जय जय रघुवीर समर्थ. दहाव्या दशकाची प्रस्तावना आपण पाहिली आणि त्या प्रस्तावनेनंतर जो या ठिकाणी समास सुरू होतोय तो अंतःकरण एक या नावानं हा समास इथे या दशकाच्या प्रारंभी समर्थ आपल्या समोर ठेवतायत. एक अंतःकरण हा जो विषय समर्थांना या समासामध्ये आपल्या समोर ठेवायचा आहे, तर या विश्वातल्या शुद्ध जाणीवेलाच समर्थ अंतःकरण असं म्हणतात. जो अंतःकरणाबद्दलचा नेहमी विषय आपल्या समोर येतो की सहज बोलताना सुद्धा आपण म्हणून जातो की काय त्याच्या अंतःकरणामध्ये काय आहे आपल्याला काही कळतच नाहीये. अंतःकरणामध्ये काय भरलेलं आहे, अंतःकरणामध्ये काय आहे हे आपल्या लक्षात येत नाही. पण हे लक्षात येण्यासाठी समर्थ या ठिकाणी शुद्ध जाणीवेची आपल्याला कल्पना देत आहेत. ही शुद्ध जाणीव ज्या ठिकाणी असते ते ठिकाण म्हणजे ईश्वराचं अधिष्ठान, परमेश्वराचं अधिष्ठान. आणि परमेश्वराचं अधिष्ठान कुठे असतं? तर परमेश्वराचं खरं अधिष्ठान हे आपल्या अंतःकरणामध्येच असतं. म्हणून तर समर्थांनी अशी सूचना दिलेली आहे साधकांना की काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण कुणाचंही अंतःकरण दुखवू नका. आता काय कारण असेल? अंतःकरणामध्ये असा काय महत्वाचा विषय आहे किंवा अंतःकरणामध्ये अशी काय महत्वाची जादू आहे की समर्थ त्या अंतःकरणाला दुखवू नका असं म्हणतात. म्हणजे त्याला वेदना होतील, त्याला त्रास होईल, त्याला दुःख होईल, असं काही करू नका. आणि बघा, एखाद्या माणसाला खूप कोणीतरी टाकून बोललं तर तो माणूस काय म्हणतो? खूप माझ्या अंतःकरणाला वाईट वाटलं. अंतःकरण एखादी अशी काहीतरी घटना पाहिली हृदयद्रावक अशा प्रकारची, समजा एखादा मोठा अपघात डोळ्यांनी पाहिला की आपलं अंतःकरण असं हळूवार होतं, दुःख होतं आपल्याला. हा दुःख होण्याचा प्रकार आहे तो कुठे झाला? तर तो अंतःकरणामध्ये झाला. पण अंतःकरण आम्हाला माहिती नसतं. दुःख होतं हे माहिती आहे, पण कुठे होतं ते माहिती नाही.
आता याच्याच बरोबरीनं एखादा आनंदाचा प्रसंग घडलाय, खूप छान अशा प्रकारची एक देवाचा त्या ठिकाणी आरास केलाय आणि देवाची पूजा केली आहे, खूप छानपैकी त्याची तिथे पूजा चाललेली आहे, सगळे उपचार चाललेले आहेत. अंतःकरण एकदम त्या ठिकाणचं असं उल्हासित होतं, खूप आनंदित होतं. म्हणजे अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी आनंद झाला, एखादी अशी घटना पाहिली आणि तिथे दुःख झालं, पण हे सगळं अंतःकरणावरती होतं. म्हणून एक अंतःकरण, अंतःकरण काही वेगवेगळी असत नाहीत. ह्याचं अंतःकरण वेगळं, त्याचं अंतःकरण वेगळं, त्याचं अंतःकरण वेगळं. अंतःकरणातले भाव वेगवेगळे असू शकतात, पण अंतःकरण दोन असत नाहीत, अंतःकरण एकच. आणि हाच विषय समर्थाने या ठिकाणी समाजात सांगायचा आहे की अंतःकरण म्हणजे ज्या ठिकाणी ते चैतन्य आहे त्या त्या ठिकाणी अंतःकरण असतंच असतं. मग सगळ्या प्राणी मात्रामध्ये आहे, सर्व सृष्टीचा सृष्टीचा अंतःकरण एकच आहे. आपण पाहिलं हे समर्थांचं मत आहे, पण शिष्याला काही केल्या हे पटत नाही आणि त्याचं उत्तर मात्र समर्थ या समासात देतात. अतिशय तर्कशुद्ध अशा प्रकारची उदाहरणं देऊन समर्थांनी हा विषय इथे सांगितलाय. कोणकोणती उदाहरणं दिलेत, कशा प्रकारचा हा विषय या ठिकाणी मांडलाय, तर ते आपण या समासाच्या माध्यमातून पाहत आहोत. समर्थ म्हणतात गाय, हत्ती यांची भुकेची जाणीव जी आहे ना, पहा आपण त्यांची भुकेची वेळ कदाचित वेगवेगळी असू शकेल, त्यांच्या भुकेची जागा किंवा त्या भुकेचा आणखीन काही वेगवेगळा प्रकार असू शकतो, पण आपल्याला भूक लागणं किंवा काहीतरी आपण खाण्याची इच्छा आपल्याला होणं हा प्रकार मात्र काही माणसाचा वेगळा आणि प्राणीमात्रांचा वेगळा असा असू शकत नाही. सगळ्यांचा एकच प्रकार असतो. आता भुकेचं प्रमाण कमी जास्ती असू शकेल, खाण्याचे विविध वेगवेगळे प्रकार असू शकतील, पण याचा अर्थ भूक नावाचा जो प्रकार आहे किंवा खाण्याची इच्छा हा जो प्रकार आहे की नाही, तो हा प्रकार काही वेगवेगळा कोणाचा असू शकत नाही. गाईचा प्रकार, आता हत्तीची भूक मोठी असेल, गाईची भूक मोठी असते, माणसाची भूकही फार मोठी असते, पण त्याच प्रमाणात पाहिलं तर समजा अगदी प्राणी आहे, आता उंदीर आहे, मांजर आहे, आणखीन काही लहान लहान प्राणी असतील, छोटे छोटे, चिमणी आहे. आता चिमणी कुठे फारशी पाहायला मिळत नाही, पण ती चिमणीला चार दाणे टाकले की तिचं पोट भरतं, आणि आपण चार वेळा जेवलो तरी आपण उपाशीच, पोट भरतच नाही.
म्हणजे भुकेचा प्रकार जरी वेगवेगळा आपल्याला या ठिकाणी खाण्याचे प्रकार जरी वेगवेगळे पदार्थ असले तरी भूक नावाचा प्रकार हा एकच असतो. म्हणून समर्थ या ठिकाणी म्हणतात की साधकांना अंतःकरण शुद्ध केल्यानंतर आपल्याला या विश्वरूपी जाणीवेशी म्हणजे सर्वांच्या अंतःकरणाशी एकरूप होता येईल आणि तोच खऱ्या अर्थानं अजातशत्रू असेल. यांच्या सगळ्यांच्या अंतःकरणाशी आपल्याला एकरूप होण्यासाठी काय करावं लागेल, तर त्यांच्या जाणीवेशी एकरूप होण्यासाठी आपल्याला शुद्ध अंतःकरणाची आवश्यकता आहे. आणि ते शुद्ध अंतःकरण कशा प्रकारचं असतं, एक अंतःकरण कशा प्रकारचं असतं? श्रीराम समर्थ श्रीराम. सकळांचे अंतःकरण एक किंवा एक नव्हे अनेक, ऐसे हे निश्चयात्मक मज निरोपावे श्रीराम. ऐसे श्रोत्याने पुसले अंतःकरण एक की वेगळाले, याचे उत्तर ऐकिले पाहिजे श्रोती श्रीराम. समस्तांचे अंतःकरण एक निश्चयो जाणावा नेमक, हा प्रत्ययाचा विवेक तुझ निरोपिला श्रीराम. श्रोता म्हणे वक्तयासी अंतःकरण एक समस्तांसी, तरी मिळेना एक एकासी काये निमित्त श्रीराम. एक जेविता वघे झाले, एक निवाता वघे निवाले, एक मरता वघे मेले पाहिजेत की श्रीराम. एक सुखी एक दुःखी ऐसे वर्तते लौकिकी, एकांतःकरणाची ओळखी कैसे जाणावे श्रीराम. जनी वेगळाली भावना कोणास कोणीच मिळेना, म्हणून हे अनुमाना येत नाही श्रीराम. अंतःकरण एक असते तरी एकाचे एकास कळो येते, काही चोरिताच न येते गौप्यगुह्य श्रीराम. या कारणे अनुमानेना अंतःकरण एक हे घडेना, विरोध लागला जना काये निमित्य श्रीराम. सर्प डसाया येतो प्राणी भेवून पळतो, एक अंतःकरण तरी तो विरोध नसावा श्रीराम. समर्थांना प्रश्न विचारणारा शिष्य इतका खंबीर भेटलेला आहे आणि तो असे प्रश्न उभे करतोय की खरंच त्या त्यांनी प्रश्न विचारून आपल्यावरती एवढी मोठी कृपा केलेली आहे की समर्थ तर उत्तर देतायतच, देणार तर आहेतच, समर्थ हे समर्थच आहेत उत्तर देण्यासाठी, पण शिष्याची सुद्धा इथे खरंच आपल्याला या ठिकाणी आभार मानावे लागतील. शिष्याला सुद्धा खूप त्यांचे त्या शिष्याचे सुद्धा आपल्याला चरण धरावे लागतील की असा शिष्य जेव्हा असे प्रश्न विचारतो ना तेव्हा त्या शिष्याची सुद्धा त्या प्रश्न विचारण्यातूनच त्याच्या अधिकाराची कल्पना येते. हे काय अधिकारी शिष्य असेल. सर्वसामान्य माणसं नेहमी प्रश्न विचारतात ते इतके घरगुती स्वरूपाचे, इतक्या व्यावहारिक स्वरूपाचे असतात. काय करावं म्हणाले बुवा, घरामध्ये पैसाच पुरा पडत नाही. आता हा काही प्रश्न आहे का? त्याला नेमकं काय करावं म्हणाले, घरामध्ये आम्ही इतकं काही सगळं काही करत असतो म्हणाले, पण सुख नाही, शांती नाही, घरामध्ये कलह आहे, घरामध्ये कटकटी आहेत, घरामध्ये भांडण आहेत, घरामध्ये मतमतांतर आहेत, घरामध्ये द्वेष आहेत, घरामध्ये मत्सर आहे. हे सगळे प्रश्न जे आहेत हे सगळे प्रश्न तो इतक्या सहजतेनं पाहत असतो आणि या प्रश्नावरूनच त्याच्या परमार्थाबद्दलच्या कल्पना स्पष्ट होतात आणि त्याला असं वाटतं की याचसाठी परमार्थ करायचा असतो का? काय करावं म्हणाले, कोणत्या देवाचा किंवा कोणत्या देवीचा जप करावा म्हणजे आमच्या मनासारखं हे सगळं होईल. मी त्यांना सांगतो, बाबा रे, घरातल्या व्यावहारिक अडचणी, घरातले व्यावहारिक सगळ्या सगळे प्रसंग आणि परमेश्वराची उपासना आणि साधना याच्यामध्ये खूप फरक आहे.
नेहमी सांगतो की येणारे प्रसंग, होणाऱ्या घटना, घडणारे घडणाऱ्या घटना, होणारं दुःख किंवा काय समाधान, आनंद, हे सगळे प्रकार सदैव परिवर्तनशील आहेत, घडत राहणार आहेत. आणि ते हे केल्यानं ते घडणार नाहीत वगैरे असा काही प्रकार असू शकत नाही, कारण ते प्रकार गेल्या जन्माशी निगडीत असतात, गेल्या जन्मातल्या कर्माशी ते निगडीत असल्यामुळे ते प्रसंग घडायचे कसे थांबणार? थांबू शकत नाहीत. फक्त साधन हे त्यासाठी करायचं असतं की कसाही प्रसंग येवो, कशीही घटना घडो, मग ती भले चांगली असेल वाईट असेल, त्या घटनेचा माझ्यावरती कुठल्याही प्रकारानं काहीही फरक पडणार नाही आणि पडू नये. त्याला साधक असं म्हणतात, त्याला उपासक असं म्हणतात, आणि त्याला खरा परमार्थातला काहीतरी अर्थ कळलाय असं त्याला म्हणता येईल. म्हणून इथे शिष्याने जे प्रश्न विचारलेले आहेत की सगळ्यांचं अंतःकरण एक आहे का वेगवेगळ्या प्रकारचं आहे, या प्रश्नाचं निसंशय अशा प्रकारचं उत्तर तुम्ही आम्हाला द्यावं असा शिष्य या ठिकाणी समर्थांना प्रश्न विचारतोय. तर वक्ते समर्थ आहेत, त्यामुळे समर्थ शैलीमध्ये समर्थ उत्तर द्यायला सुरुवात करतात की सर्वांचं अंतःकरण एक आहे की वेगवेगळं आहे असा प्रश्न श्रोत्यानं केला, त्याचं उत्तर आता श्रोत्यांनी ऐकावं असं समर्थांनी इथे सांगितलंय. आणि तुम्ही असं अगदी निसंशयपणे समजा की सर्वांचं अंतःकरण एकच आहे, हा माझा अनुभव आहे आणि तो मी तुम्हाला सांगतोय. समर्थ केवढ्या तयारीनं हा विषय आपल्यासमोर मांडतायत की मी जे सांगतोय ते तुम्हाला माझ्या स्वानुभवाचं सांगतोय, माझ्या स्वात्मभावाचं सांगतोय, मी अनुभव घेतला ते आपल्याला सांगतोय, हे फार महत्वाचं असतं. म्हणून मग शिष्याने जसं म्हटलंय की सगळ्यांचं अंतःकरण, समस्तांचे अंतःकरण एक, निश्चयो जाणावा नेमका हा प्रत्ययाचा विवेक तुझ निरोपिला. समर्थ स्वतःचा अनुभव सांगतायत. श्रोता म्हणे वक्तयासी अंतःकरण एक समस्तांसी, तरी मिळेना एक एकासी काय निमित्त. एक जेवून उठल्यानंतर म्हणाले सगळ्यांचं पोट भरायला पाहिजे अंतःकरण एक असेल तर, तसं घडत नाही. एकाचं समाधान झाल्यावर सर्वांचं समाधान व्हायला पाहिजे, पण ते होत नाही. एक म्हणाले मेल्यानंतर दुसराही त्या ठिकाणी मरण पावला पाहिजे, परंतु दृश्य तर वेगळ्याच प्रकारचं दिसतं. हे सगळे शिष्याचे प्रश्न आहेत. एक खूप सुखी आहे, एक खूप म्हणाले दुःखी आहे, एक सतत विचारामध्ये मग्न झालेला आहे आणि एक निर्विचार स्थितीमध्ये सगळीकडे वावरतो आहे. मग हा काय प्रकार आहे? म्हणाले की स्वामी आणखी एक विचार मनात सतत येतो की अंतःकरण सर्वांचंच एक जर असतं तर म्हणाले एकाच्या मनातले विचार दुसऱ्याला कळले असते की नाही? किती छान प्रश्न विचारलाय शिष्यानी, केवढी तयारी शिष्याची की समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये काय चाललंय हे आपल्याला काही कळत नाही. त्यांनी फक्त तोंडाने सांगितलं तरच काही कल्पना येते आणि तेही खरं असतं असं नाही, त्याच्या अंतःकरणातला भाव वेगळाच काही असतो. म्हणून स्वामी सगळ्यांचं अंतःकरण एकच आहे असं पटवून देण्यासाठी आम्हाला काही सांगा, त्याच्या मनातले विचार आमच्या लक्षात येत नाहीत. मग साप चावायला म्हणाले जर सळसळत आला तर आपण पळत सुटतो की नाही? साप आलाय आणि आपण शांत बसलोय असं घडत नाही. मग ही भीती कशामुळे शिल्लक राहते की माझं अंतःकरण आणि सापाचं अंतःकरण एकच आहे. मग अंतःकरण जर अशा प्रकारे एक असेल तर मग ही भीती आणि हे दडपण कशासाठी येत असेल? असे शिष्याने अनेक विविध प्रश्न समर्थांना विचारलेले आहेत. समर्थ त्याची उत्तरं देत आहेत. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण या काही प्रश्नांचं या ठिकाणी चिंतन केलं. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ आपल्याला कोणते विचार आपल्या समोर ठेवणार आहेत ते आपण पाहू. जय जय रघुवीर समर्थ.